भाजपचे आमदार suresh dhas यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मोठा आरोप केलाय. त्यांच्या मते dhananjay munde आणि walmik karad यांच्या वागण्यामुळेच पंकजा मुंडे लोकसभेत पराभूत झाल्या. suresh dhas यांनी स्पष्ट केले की वाल्मिक कराडमुळेच bajrang sonawane यांनी dhananjay munde यांची राजकीय साथ सोडून दिली. तसेच समोर तगडा उमेदवार उभा राहिल्यानेच पंकजा मुंडे पराभूत झाल्या, असंही ते म्हणाले. मंत्री dhananjay munde यांच्यावर सतत तीव्र प्रहार करणारे आमदार suresh dhas हे स्वतः कुख्यात गुंड निलेश घायवळ सोबत दिसले. जर walmik karad सोबत जवळचे संबंध असल्याने dhananjay munde यांना कटघऱ्यात उभं केलं जात आहे, तर निलेश घायवळच्या शेजारी बसणारे suresh dhas यांना काय म्हणायचं? Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर suresh dhas यांच्याकडून dhananjay munde यांच्यावर सतत प्रहार केला जातोय. एकाच युतीमध्ये असलेले हे दोन्ही नेते आमने सामने येत आहे. याचं कारण राजकीय मंशा की इतर काही, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या संपूर्ण घडामोडीचा आढावा आम्ही तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येतोय, म्हणून सबस्क्राईब करा satte pe satta या यूट्यूब चॅनलला.